प्रवचन पहिले, भाग तिसरा. संबंध कशाच्या आधारे निर्माण होतात? घराबाहेरचे सामाजिक संबंध कशातून बनतात? समजा मी तुमच्यासमोर इथे डोळे मिटून शांत बसलोय. एक मिनिट, दोन मिनिटं, पाच मिनिटं झाल्यानंतर एकमेकांशी कुजबुजायला लागाल की जाऊया आता, बहुतेक हे ध्यानामध्ये गेले. म्हणजे त्यांचा आपला संबंध नाही. तेव्हा मी जर न बोलता शरीराने काहीही कृती न करता बसलो तर संबंध तुटून जातात. असाच संबंध देवळातल्या देवाशी असतो. तो काही बोलतही नाही, काही करतही नाही. आपण तिथे जातो, एकतर्फी संबंध असतो. त्याला काय सांगायचं ते सांगतो. आपल्याला वाटतं त्याने ऐकलं आहे. एकमेकांचे संबंध वाणीतून आणि कृतीतून होतात. आता बोलण्यातून जर संबंध निर्माण होत असतील तर आपण सगळेजण असं बोलू शकतो की ज्यातून जन्मभराचे वैर असेल ते नीट मिटून जाईल. पण असं पण बोलणं होऊ शकतं की जन्मभराची मैत्री तुटून जाईल. म्हणजे आपण बरळतो त्याच्याकडे आपलं लक्ष नसतं. बरळणं हा शब्द कशासाठी वापरतात? दारू प्यायल्यानंतर मनुष्य कसा बरळतो तसा रागाच्या भरात बरळतो. ही सगळी बेहोशीची उदाहरणं आहेत. उक्ती कृती कोण ठरवतं? पण असं बोलायचं का तसं बोलायचं हे कोण ठरवणार? हे ठरवतं आपलं मन. आणि त्या मनावर, बोलण्यावर, जिभेवर आपला ताबा नाही आहे. असा ताबा मिळवता येतो का? हे शक्य आहे. प्रयत्न करावे लागतात, पण हे शक्य आहे. तसेच कृतीचे वेळी हात जोडून नमस्कार करणं ही कृती आहे. हात उगारणं ही सुद्धा एक कृती आहे. समोर असलेल्या माणसाला हात जोडायचे की हात उगारायचा हे कोण ठरवतं? आपलं मन. तिळगुळ घ्या. म्हणजे आता सरळ गणिताचा हिशोब झाला की नाही? दोन आणि दोन चार. तसे संबंध बोलण्यातून वागण्यातून तयार होतात. जर संबंध चांगले व्हावयास हवे असतील तर चांगले बोलावे, वागावे. वाईट बोललात, वाईट वागलात तर संबंध वाईट होतात, बिघडतात. पण नेहमी दुसऱ्यांनी माझ्याशी चांगलं वागावं, बोलावं अशी आपली खटपट असते. तिळगुळ घ्या आणि गोड बोला असं म्हणता ना? कधीतरी असं म्हटलंय का की तिळगुळ घ्या आणि यापुढे मी तुमच्याशी कायम गोड बोलेन? याच्यापुढे आता असं म्हणा. वेडाचं लक्षण काय? वेडाचं लक्षण काय आहे? समजा तुम्ही बसलाय आणि तुमच्यासमोर एक अपरिचित मनुष्य बसलाय आणि तुम्हाला म्हणतोय, काय भाऊ, परवा भेटलो तेव्हा मजा आली की नाही? तुम्हाला तो दुसराच समजतो.
पाच मिनिटांमध्ये तुमच्या लक्षात येतं की प्रकरण काही ठीक दिसत नाही. तुम्ही डॉक्टर नसूनही ओळखलंत की समोर असलेला मनुष्य हा वेडा आहे. कारण तो काहीतरी असंबद्ध बोलतोय. स्थळकाळाचा बोध नाही. परिचय अपरिचय म्हणजे काय आहे, समाजामध्ये कसं बोलावं ह्याचे नियम त्याला माहिती नाहीत. म्हणजे तो वेडा आहे. त्याला ना भूतकाळाशी ना भविष्यकाळाशी संबंध, ना कुठल्या घटनेशी संबंध. असंबद्ध बोलणं हे जर वेड्याचं लक्षण असेल तर आपलं मन आतमध्ये असंबद्धच बोलतंय ना. तो वेडा बिचारा प्रामाणिक असतो. जे आत आहे तेच बाहेर दाखवतो. कारण वरून दाबून ठेवायची प्रवृत्ती त्याला जमत नाही. ती त्याची क्षमता गेलेली असते. म्हणून आपण त्याला वेडा म्हणतो. तो दयापात्र आहे आणि आपण तथाकथित शहाणे चतुर असतो. आत आहे ते अजिबात बाहेर दाखवत नाही. आतमध्ये एखाद्या माणसाबद्दल खूप चीड आलेली असते आणि प्रत्यक्षात मात्र आपण त्यालाच या बसा म्हणतो. हे वाईट आहे असं मी म्हणत नाही. तेव्हा मनामध्ये येईल ते पटकन बोलून दाखवावं असं नाही. ते दाबून ठेवणं हेही मानवी संस्कृतीचं लक्षण आहे. त्याशिवाय संबंध सुधारणार नाहीत, बिघडत जातील. विपश्यनेच्या शिबिराला एक महिला आलेल्या होत्या. त्यांच्या अंतर्मनात दडलेली गोष्ट कोणाला तरी सांगावी असं त्यांना वाटलं. त्यांना माझ्याबद्दल विश्वास वाटला. त्यामुळे त्या बाईंनी आपल्या मनातली गोष्ट सांगितली. त्या म्हणाल्या की मी एक लेखिका आहे. दोन कादंबऱ्याही प्रसिद्ध झालेल्या आहेत. विवाहित आहे, दोन मुलं आहेत. त्या बाईंकडे सगळं जरी असलं तरी त्यांचा नवरा बाईंचे अजिबात कौतुक करत नाही. आता नवऱ्याला त्याचे व्याप असतात. बाकीचे सगळं तो बायकोला देतो. पण बायकोला वाटतं की त्याने माझं कौतुक करावं. त्या म्हणाल्या की माझ्या जीवनामध्ये अशी एक व्यक्ती आली आहे जिला माझं खूप कौतुक आहे. त्यांचे नि माझे संबंध निर्माण झाले आहेत. मी म्हटलं की ते जे दुसरे गृहस्थ आहेत ते विवाहित आहेत का? होय. मी विचारलं की तुम्ही काय करताय याची शुद्ध आहे का तुम्हाला? तुम्ही विवाहित, तुम्हाला नवरा मुलं आहेत, त्या गृहस्थांना त्यांचा संसार आहे. अशा तऱ्हेचे संबंध ठेवणे करणं हे तुम्हाला योग्य वाटतं का? मग मात्र त्या रडायला लागल्या आणि म्हणाल्या की आता ते संबंध जरा मर्यादाबाहेर गेलेले आहेत. मी म्हटलं आज त्याच्याबद्दल जास्ती बोलायला नको. तुम्ही मला नंतर पुन्हा भेटा. आज तुम्ही रडून मोकळं केलंत ना, उद्या आपण बोलू. मग दोन तीन दिवस जाऊ दिले. मध्यंतरी त्यांनी विपश्यना साधना केली.
पहिल्या दिवशी येऊन रडल्या त्यावेळी त्यांना असं वाटत होतं की मी त्यांना असा सल्ला द्यावा की दोघांनी घटस्फोट घेऊन लग्न करावं. कारण तो माझं कौतुक करणारा म्हणजे आदर्श नवरा असणार. पण त्यांच्या लक्षात येत नाही की नवरा झाल्यानंतर कदाचित तो त्यांचं कौतुक करण्याऐवजी आणखी कुणाचं तरी कौतुक करेल. दुसऱ्यांदा भेटायला आल्या त्यावेळी मी म्हटलं, तुम्ही आता तुमच्याच जीवनावरती कादंबरी लिहा. खूप प्रसिद्धी मिळेल. तुमची कथा अनुभवाची आहे. तसं त्या हसायला लागल्या. दुसऱ्या वेळेला आल्यावर रडल्या नाहीत. मग म्हणाल्या, डॉक्टर, मला माझा मूर्खपणा लक्षात आलाय. जीवनासंबंधी तटस्थता. मूर्खपणा लक्षात का आला? कारण विपश्यना करताना तुमचं मन घडलेल्या गोष्टींकडे शांतपणे बघतं, समतेने बघतं. विपश्यना म्हणजे विशेष आणि पश्यना म्हणजे द्रष्टाभाव, तटस्थता. तटस्थ म्हणजे तटावरती असणारा, किनाऱ्यावरती असणारा. आपण जे जीवन प्रवाहात वाहत चाललेलो होतो ते उठून किनाऱ्यावरती उभे राहिलो आणि जो सतत प्रवाह वाहतोय त्याच्याकडे बघायला लागलो. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात आल्या. असं जीवनभर जगता येतं. सहसा हातून चूक होत नाही. झाली तरी पटकन सुधारता येते. त्यातून बाहेर पडता येतं. रामायण महाभारत आपलं स्वतःचं. पण आपल्या मनामध्ये काय चाललं आहे, केवढं महाभारत, केवढं रामायण घडत आहे हे जर बघायला लागलो तर बाहेरचे टी व्ही सिरियल, सिनेमा ह्याच्यात काही रस वाटणार नाही. असा एकही मनुष्यप्राणी नाही आहे की ज्याच्या आतमध्ये जीवनामध्ये समस्या नाहीत. लपवण्याचा प्रयत्न करतो, विसरण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यासाठी मग तो बाहेरचे उत्सव, पार्टी, समाजकारण, राजकारण यांच्यामध्ये स्वतःला विसरायला बघतो. तर हा सगळा सामाजिक आरोग्याचा भाग आहे. वाणी आणि कृती. वाणी आणि कृती ह्या त्या मनाच्या संतती आहेत. त्यांच्यातून संबंध येतात. जो मनुष्य कडवट बोलतो आपण त्याच्यापासून लांब पळतो. चांगल्या मनुष्याशी आपण पटकन बोलतो. पण आपण असं लक्षात घेत नाही की कधी आपणही कडवट असू. आपल्यातला कडवटपणा घालवून टाकणं हेच तर करता येण्यासारखं आहे. शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, विशेष करून सामाजिक आरोग्य म्हणजे संबंधांमध्ये कसं जागं राहायचं, संबंध म्हणजे काय, कसे ठेवायचे, कसे निर्माण होतात, कसे बिघडतात, संबंध कोणाकोणाचे कसे कसे कुठे कुठे असतात ते आपण समजावून घेणार आहोत.
आणि ह्यानंतर जे आहे ते आध्यात्मिक आरोग्य. आध्यात्मिक या शब्दानेच सामान्य माणूस गडबडतो. अध्यात्म या शब्दाचा सरळ अर्थ आहे अधि म्हणजे मन. अधि याच्यापासून उपाधी, समाधी असे शब्द बनलेले आहेत. आत्म म्हणजे माझे, अध्यात्म म्हणजे माझे मन. मनुष्य स्वतःच्या मनाला समजून घेतो आणि मनाच्या पलीकडे जातो ते अध्यात्म. एका मनाचं समजावून घेतलं की सगळ्या मनाचं कळायला लागतं. माणसांच्याच नव्हे तर सृष्टीमध्ये जेवढे म्हणून काही आहे त्यांच्याशी एकरूपता जाणवते असं अध्यात्म आहे. तेव्हा शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक स्तरावरचे प्रसन्न व्यक्तिमत्व म्हणजे आरोग्यशील व्यक्ती. मन भयंकर आळशी आहे. आळस हा शरीराचा नसतो, मनाचा असतो. त्याला आपण शिस्त लावणार आहोत. वक्तशीरपणा हा अत्यंत उपयुक्त सामाजिक गुण आहे. मनाचा वेळेशी संबंध आहे. तेव्हा टू बी मेंटली अलर्ट म्हणजे जागं राहणं, टू बी प्रिसाईज म्हणजे प्रत्येक गोष्ट काटेकोरपणे समजावून घेऊन ती शिकून छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पूर्वतयारी करून अतिशय योग्य प्रकारेच करायची. मनाला शिस्त लावाल तर मन निरोगी राहील. तेव्हा शारीरिक आरोग्य, योग्य आहार, योग्य व्यायाम, योग्य विश्रांती, मनाचा व्यायाम, प्रत्येक गोष्ट ठरल्याप्रमाणे ठरल्यावेळी करायची, त्याचं शिक्षण आपण घेणार आहोत आणि ते एकमेकांना मदत करणार आहोत. त्या दृष्टीने संबंध, उठणाऱ्या भावना हे सगळं समजावून घेऊन सामाजिक आरोग्य म्हणजे काय, आध्यात्मिक आरोग्य म्हणजे काय, असा सगळा प्रवास करायचा आहे आपल्याला. श्रद्धेय विमलाजी. आमच्या गुरुस्थानी असलेल्यांपैकी श्री विमलाजी ठकार यांना जेव्हा एकोणीसशे चौसष्ट साली बुद्धत्व प्राप्त झालं तेव्हा त्यांनी काही कविता रचल्या, स्फुरल्या. जसे तुकोबांना अभंग स्फुरले, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, मीरा दोहे गाऊ लागली, कबीर दोहे गाऊ लागला. विमलाजींच्या एका कवितेने या सत्राचा समारोप करूया. या रे या रे कुणीतरी या रे, माझी हाक कुणीतरी घ्या रे. माझ्या हृदयी तुमचे आर्त, कथिन तुम्हा जीवीची मात. मज साथ कुणीतरी द्या रे, माझी हाक कुणीतरी घ्या रे. चित्ताने ऐका बुद्धीने देखा, अवधाने आलिंगन द्या रे, माझी हाक कुणीतरी घ्या रे. दिक्कालाचे द्वारी उभी ओठंगुनी, बोलविते अवघ्या पालविते अवघ्या, धावूनी या रे, माझी हाक कुणीतरी घ्या रे.